कांबळ्या बघत होतो त्याला.
मग
कोर्टीना असते ना तिथं.
तर मित्रांनो, त्या सापाला आपण पिशवीत भरलाय आणि आता त्याचा आवाज बघा, विसलचा आवाज बघा त्याचा, फुल गरम झालाय. गाभण आहे हा? ना
स्टार्ट. या.
अरे मी इथं कांबळ्या बघत होतो त्याला.
मग
कोर्टीना असते ना तिथं.
तर मित्रांनो, आता आपण हा Russell viper नावाचा साप पकडलेला आहे. फिमेल आहे आणि पिल्ला आहे तिच्या पोटामध्ये. तर आता त्याला आपण निसर्गाच्या सानिध्यात सुखरूप सोडून देणार आहोत. तर त्याची साईज बघा, एकदम हेल्दी साप आहे आणि त्या पि- पोटामध्ये पण पिल्ला आहेत. तर त्याला आपण आता जंगलामध्ये रिलीज करून टाकू. चला सोड.
कुठं?
तर मित्रांनो, त्या सापाला आपण पिशवीत भरलाय आणि आता त्याचा आवाज बघा, विसलचा आवाज बघा त्याचा, फुल गरम झालाय. तर मित्रांनो, आता आपण घोणस नावाचा साप पकडलेला आहे आणि तुम्ही बघितलं त्याची साईज किती आहे काय. तर आता आपण त्याला इथे रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. इथं पाणी थंडावा पण आहे, इथे तो चांगला सुखरूप राहील. मग आपण त्याला इथं सोडून देणार आहोत. याला इंग्लिशमध्ये Russell viper बोलतात, हिंदी मराठीमध्ये घोणस, आणि अजून याला बरेच नावं आहेत. तुमच्याकडे काय बोलतात त्या सापाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता आपण ह्याला सोडून देणार आहोत. फिमेल आहे ही आणि तिच्या पोटामध्ये पिल्लं आहेत. तर तिला आता इथं थंडाव्यात तो मस्त सुखरूप राहील इकडे. तर त्याला आपण सोडून देऊ इथे. या पिशवीतून पण चावायची शक्यता आहे, त्यामुळं त्याला जपून त्याला हे करायला, हँडल करायला लागणार आहे. मित्रांनो बघा साईज बघा, खतरनाक साईज आहे. आतापर्यंत एवढा मोठा पकडलेला हा तिसरा साप आहे. ह्याच्या आधी सुद्धा मी पकडलेला एवढा मोठा. त्याला आता आपण सोडून देऊ इथेशी.
हम्म.
मोबाईल दे, मोबाईल दे.
झूम केलंय.
हा बघा मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघितलाच, आता आपण आपण सापाला इथं रिलीज केलेला आहे. तर तुमच्या आजूबाजूला कुठं असा साप दिसला, आढळला तर त्याला न मारता कोण आजूबाजूला सर्पमित्र असेल त्याला सांगून ह्याला सुखरूप सोडून द्यायला सांगा. फिमेल होती आणि तिच्या पोटामध्ये पिल्लंसुद्धा होती, त्यामुळे आपण त्याला तिला सुखरूप सोडलेलं आहे आता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.